नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस आज झालेला पेपर आणि यामध्ये जी केचे काही महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स विचारले आहेत ते आपण पाहूया. दात आणि हाडे यांच्या विकसनासाठी आवश्यक जीवनसत्वे कोणते? दात आणि हाडे यांच्या विकसनासाठी आवश्यक जीवनसत्वे कोणते? तर या ठिकाणी चार ऑप्शन आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन ते म्हणजे कॅल्सिफेरॉल हे उत्तर योग्य असेल. तर दात आणि हाडे यांच्या विकसनासाठी आवश्यक जीवनसत्व म्हणजे कॅल्सिफेरॉल हे उत्तर योग्य होईल. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. या ठिकाणी द्विगृही विधिमंडळ खालीलपैकी कोठे नाही? द्विगृही विधिमंडळ हे खालीलपैकी कुठे नाही असा प्रश्न विचारला आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहेत कर्नाटक, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि तसेच तेलंगणा. तर मित्रांनो याचं उत्तर जर येत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तीन सेकंदामध्ये सांगायचं आहे. तर याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, ते म्हणजे उत्तराखंड या राज्यामध्ये द्विगृही विधिमंडळ हे नाही आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर योग्य असेल. पुढचा एक प्रश्न, खालीलपैकी ऑक्झालिक हे आम्ल कशात असते? खालीलपैकी ऑक्झालिक हे आम्ल कशात असते? तर या ठिकाणी चार ऑप्शन आहेत, विनेगर, चिंच, लिंबू तसेच टोमॅटो. तर याचं उत्तर माहीत असेल तर पटापट कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, ते म्हणजे टोमॅटो हे उत्तर योग्य असेल. घेऊत नेक्स्ट क्वेश्चन, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून गेली आहे? कर्कवृत्त हे खालीलपैकी कोणत्या राज्यातून गेलेली आहे? तर या ठिकाणी उत्तर काय होईल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे गुजरात आणि मिझोरम या राज्यातून कर्कवृत्त हे गेलेली आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक एक नंबरचं उत्तर हे योग्य असेल. एकशिंगी गेंडा हा कोणत्या राज्यात आढळतो? एकशिंगी गेंडा हा कोणत्या राज्यामध्ये आढळतो? आसाम, पंजाब, मध्य प्रदेश तसेच राजस्थान, चार ऑप्शन आहेत तुमच्यापुढे. तर योग्य आन्सर काय होईल? ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे आसाम. तर आसाम या ठिकाणी एकशिंगी गेंडा हा आढळतो. पुढचा एक प्रश्न, अठराशे एक मध्ये कार्यरत असणारा बंगालचा गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होता? अठराशे एक मध्ये कार्यरत असणारा बंगालचा गव्हर्नर जनरल हा खालीलपैकी कोण होता?
तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन होईल, ते म्हणजे लॉर्ड वेलस्ली हा अठराशे एकमध्ये कार्यरत असणारा बंगालचा गव्हर्नर जनरल हा होता. तर ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर योग्य होईल तुमचं. खालीलपैकी वैदिक संस्कृतीमधील सर्वात पवित्र वेद कोणता? खालीलपैकी वैदिक संस्कृतीमधील सर्वात पवित्र वेद हा कोणता आहे? मित्रांनो, उत्तर येत असेल तर फटाफट तीन सेकंदामध्ये तुम्हाला आन्सरमध्ये सांगायचं आहे. तर चार ऑप्शन आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद तसेच अथर्ववेद. तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक नंबरचं, ते म्हणजे ऋग्वेद. तर वैदिक संस्कृतीमधील सर्वात पवित्र वेद हा ऋग्वेद असा होईल. क्वेश्चन बघूया. पेशीतील अन्नाचे पचन कोणामार्फत होते? पेशीतील अन्नाचे पचन हे कोणामार्फत होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ए होईल, ते म्हणजे लयकारिका. तर पेशीतील अन्नाचे पचन हे लयकारिका यांच्यामार्फत होत असते. तर ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर योग्य असेल. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पहिली टी ट्वेंटी वर्ल्ड कप कोणी जिंकली आहे? पहिली टी ट्वेंटी वर्ल्ड कप कोणी जिंकली आहे? भारत, दक्षिण आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि पाकिस्तान हे ऑप्शन चार आहेत तुमच्यापुढे. तर योग्य आन्सर होईल ऑप्शन क्रमांक ए एक नंबरचं, ते म्हणजे भारत. तर पहिली टी ट्वेंटी वर्ल्ड कप ही भारत या देशाने जिंकलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक एक नंबर हे उत्तर योग्य असेल. पुढचा प्रश्न, ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशात टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशामध्ये टिंबटिंब या नावाने ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक चार नंबर हे म्हणजे यमुना. तर ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशामध्ये यमुना या नावाने ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर योग्य असेल. घेऊ नेक्स्ट क्वेश्चन. एकाच क्रीडा प्रकारात दोन ऑलिम्पिक्स पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? एकाच क्रीडा प्रकारात दोन ऑलिम्पिक्स पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये लगेच सांगा. तर ऑप्शन क्रमांक दोन ते म्हणजे सुशील कुमार हा एकाच क्रीडा प्रकारात दोन ऑलिम्पिक्स पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू आहे. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर योग्य असेल. चला नेक्स्ट घेऊ क्वेश्चन. द्विकल्पीय पठारावर कोणत्या महिन्यात पाऊस हा पडतो? द्विकल्पीय पठारावर कोणत्या महिन्यामध्ये पाऊस हा पडतो? तर ऑप्शन क्रमांक चार नंबर ते म्हणजे जून. तर द्विकल्पीय पठारावर जून या महिन्यामध्ये पाऊस हा पडतो. ऑप्शन क्रमांक चार हे उत्तर योग्य असेल. घेऊ नेक्स्ट क्वेश्चन.
खालीलपैकी एकपेशीय प्राणी कोणता? खालीलपैकी एकपेशीय प्राणी हा कोणता आहे? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए होईल ते पॅरामेशियम. हे उत्तर तुमचं योग्य असेल. पुढचा घेऊ प्रश्न, कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल असते? कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल असते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन नंबर ते सायट्रिक ॲसिड हे कच्च्या आंब्यामध्ये आम्ल हे असते. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर तुमचं एकदम बरोबर असेल. पंडिता रमाबाई यांच्याविषयी योग्य विधाने निवडायचा आहे. पंडिता रमाबाई यांच्याविषयी योग्य विधान हा निवडायचं आहे. नंबर एक विधान आहे, अठराशे एकोणनव्वद साली त्यांनी मुंबई येथे शारदा सदनची स्थापना. नंबर दोन आहे म्हणजे ब, शांती सदन, प्रीती सदन, मुक्ती सदन इत्यादीची स्थापना. तर या ठिकाणी ऑप्शन आहे चार, फक्त अ बरोबर आहे, फक्त ब बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक तीन आहे दोन्ही बरोबर आहेत आणि ऑप्शन क्रमांक चार आहे ते म्हणजे दोन्ही चूक आहे, म्हणजे अ आणि ब. तर या ठिकाणी याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन होईल, ते म्हणजे दोन्हीही बराबर आहेत. तर पंडिता रमाबाई यांच्याविषयी योग्य विधान जे आहे अ आहे अठराशे एकोणनव्वद साली त्यांनी मुंबई येथे शारदा सदनची स्थापना आणि ब आहे शांती सदन, प्रीती सदन, मुक्ती सदन इत्यादींची स्थापना. तर ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर योग्यच आहे. चला पुढचा घेऊ प्रश्न. या ठिकाणी असा प्रश्न आहे की सुनीता शर्मा यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली कोणत्या खेळात द्रोणाचार्य पुरस्कार मिळवला? सुनीता शर्मा यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली कोणत्या खेळात द्रोणाचार्य पुरस्कार हा मिळवला? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, ते म्हणजे क्रिकेट. तर क्रिकेट या खेळामध्ये सुनीता शर्मा यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली द्रोणाचार्य हा पुरस्कार मिळवला आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर योग्य होईल. पुढचा प्रश्न, ऋग्वेदात कोणत्या प्राण्यांचा उल्लेख हा आढळतो? ऋग्वेदात कोणत्या प्राण्यांचा उल्लेख हा आढळतो? ऑप्शन्स आहेत मोर, मुंग्या, हरिण, कोल्हा, हत्ती, लांडगा आणि ऑप्शन चार आहे ते म्हणजे वरील सर्व. तर ऋग्वेदामध्ये ऑप्शन क्रमांक चार उत्तर होईल, ते म्हणजे वरील सर्व, ते म्हणजे मोर, मुंग्या, हरिण, कोल्हा आणि हत्ती, लांडगा हे उत्तर योग्य असेल. पुढचा प्रश्न, रयत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? रयत शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर या ठिकाणी याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार होईल, ते म्हणजे वरील सर्व, प्रजा, जनता आणि लोक. तर रयत या शब्दाचा समानार्थी शब्द हा होईल. चला पुढचा घेऊ प्रश्न, इंग्रजांनी पहिली वखार कोठे स्थापन केली होती? इंग्रजांनी पहिली वखार ही कोठे स्थापन केली होती? ऑप्शन क्रमांक तीन हे होईल, ते म्हणजे सुरत. तर इंग्रजांनी पहिली वखार ही सुरत या ठिकाणी स्थापन केली होती. पुढचा घेऊ प्रश्न, नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? नामाची व्याप्ती मर्यादित श करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर जे होईल ऑप्शन क्रमांक दोन होईल, ते म्हणजे विशेषण हे उत्तर योग्य असेल. पुढचा घेऊ प्रश्न, राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला. राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला. उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगायचं आहे तुम्हाला. तर ऑप्शन क्रमांक तीन ते म्हणजे सरोजिनी नायडू ही राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्षपद भूषवणारी पहिली महिला आहे.